MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
निवडणुकीच्या दृष्टीने आपल्या प्रशासनाकडून कशी तयारी करण्यात आली याबाबत?
निवडणुकीच्या दृष्टीनं सर्व तयारी आता पूर्णत्वास गेलेली आहे. मतदान यंत्रसुद्धा तयार झालेली आहे आणि मतदान पथकांचे दोन्ही प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे. पुरेसे मनुष्यबळ आपल्याकडे आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्तसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. आयोगाच्या कालच्या पत्रानुसार प्रचाराची वेळ ही दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजेपर्यंत प्रचाराची वेळ वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे रात्री 1 डिसेंबर 2025पर्यंत रात्री 10 वाजेपर्यंत उमेदवार प्रचार करू शकतो.
सर, आपण काय आवाहन कराल या मतदानाच्या?
या मतदानासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येनं या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन मतदान करावं, असं मी ह्या शिरूर शहरातील सर्व मतदारांना या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आव्हान करत आहे. या निवडणुकीसाठी 36 केंद्र असून एकूण मतदारसंख्या ही 32,993 इतकी आहे. दिनांक 3 तारखेला सकाळी 10 वाजता सर्व प्रभागांची मतमोजणी ही याच कार्यालयामध्ये होणार आहे. साधारणतः दुपारपर्यंत सर्व निकाल स्पष्ट होतील आणि सर्व निकाल लागतील अशी अपेक्षा आहे. ती सकाळी ठीक 10 वाजता सुरू होणार आहे.
आणि यासाठी किती कर्मचारी आपले मतमोजणीसाठी?
यासाठी आपण 12 प्रभागांसाठी 12 टेबलची व्यवस्था केलेली आहे आणि एकूण जर मनुष्यबळ या मतमोजणीसाठी म्हणाल तर साधारणतः आपण 100 इतका स्टाफ या मतमोजणीसाठी सर्व पद्धतीचा, म्हणजे EVMचा असेल, कम्प्युटरायझेशनचा असेल, तर इतका स्टाफ आपण वापरत आहोत.
मतदानाच्या दिवशी नेमके किती बूथ आहेत, किती शाळा आहेत, केंद्र किती आहेत?
मतदानाच्या दिवशी 36 केंद्र आहेत.
सांगितलं ना.
सांगितलं होतं का? अजून काय?
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.